डहाणू आसवा पाटीलपाडा या ठिकाणी आज सकाळी 11 ते 11:30च्या सुमारास भीषण अपघात झालेला आहे. पिंपळशेतवरून डहाणूच्या दिशेने जात असताना आसवली पाटीलपाडा या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. R15 ही गाडी आहे. ह्या गाडीवरती 20 वर्षाचा अंदाजे सागर अण्णा चव्हाण हा मुलगा होता. आसवा पाटीलपाडा या ठिकाणी त्याचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि हा भीषण अपघात झाला. रस्त्याच्या कडेलाच असलेल्या ह्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. एवढा हा भीषण अपघात होता का सागर याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर आशागड पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा झाला आणि पुढील शवविच्छेदनासाठी डहाणू येथील उपजिल्हा रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आलेले आहे. गाडीचा नंबर आहे MH 48 DN 7206. ही R15 आहे. आज सकाळच्या सुमारास हा भीषण अपघात झालेला आहे. सागर याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डहाणू तालुक्यातील पिंपळशेत येथील सागर चव्हाण याचा आज सकाळी 11:30 वाजता दुर्दैवी मोटरसायकल अपघात झाला. अपघातामध्ये सागर अण्णा चव्हाण याचा करुण अंत झाला. या अचानक झालेल्या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या निधनाने चव्हाण परिवारासह सर्व नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकऱ्यांवर दुःखाची छाया पसरली आहे. जिल्ह्यामध्ये मोटरसायकल अपघातांचे प्रमाण चिंताजनकरित्या वाढले आहे. यामध्ये सर्वाधिक अपघात अतिवेग, बेफिकिरी वाहन चालक, हेल्मेटचा वापर न करणे या कारणांमुळे होत असल्याचे दिसून येते. समाजामध्ये वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर आई वडिलांनी आपल्या मुलांना अल्पवयात किंवा अनुभव नसताना मोटरसायकल देऊ नये अशी जाणकारांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. वेगाची थोडीशी चूक आयुष्यभराचे दुःख देऊ शकते, याची जाणीव प्रत्येक घरात होणे अत्यावश्यक आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.